जी आता एकजूट दाखवली जाते महाविकास आघाडीची तुमच्या मतदारसंघात, काय नेमकं ते एकजुटीचं तून प्रभाकर घारगेंची उमेदवारी दिली गेली आणि काय एकूण म्हणजे वाटतंय का की बाबा काय एकजूट आहे त्यांच्यात, काय तुम्ही म्हणताय तर नाहीये त्यांच्यात एकजूट काय?
नाही, मुळात ही एकजूटच बेगडी आहे आणि अजेंडा नसणारी ही माणसं एका विशिष्ट द्वेषानं पकडलेली, पछाडलेली आणि कुणाच्या तरी सांगण्यावरनं चालणारी ही माणसं आहेत आणि त्यांचा कुठला अजेंडा नसणारी ही माणसं, यांचा कुठलाच अजेंडा नाही आहे आणि ते एकत्र आले असं तुमचं म्हणणं आहे. ते फक्त तडजोडीसाठी एकत्र आलेले आहेत. एकमेकाचं अकाउंट सेटल झालं की हे सगळे एकत्र येतात. तेव्हा आता अकाउंट सेटल होत आलेले आहेत, अजून एक दोघांची राहिलेली आहेत आणि मग ती अकाउंट सेटल झाली की सगळेजण एकत्र येतील आणि एकत्र येऊन पुन्हा लढतील.
अद्यापर्यंत पाणी प्रश्न तुम्ही 15 वर्षात सोडवू शकलेला नाही असा एक आरोप आता त्यांच्याकडून विरोधी गटाकडून होतो.
म्हणजे अमोल कोल्हेंनी पण हा काल सभेमध्ये केलेला आहे.
नाही, अमोल कोल्हेजी इथं आले, त्यांनी काय आरोप केला हे अमोल कोल्हेंना माहिती. ते मालिकेतले खेळाडू आहेत, ते जमिनीवरचे खेळाडू नाहीत. त्यांना जमिनीवरची माहिती त्यांनी घ्यावी आणि मग बोलावं. दुसरा विषय आहे की पाणी आलंय का नाही हे मानखटावची जनता ठरवेल, तुम्ही कसं ठरवणार म्हणावं त्यांना. आणि मी सांगितलं ना की काल मी आपण असता तर मी सभेतल्या प्रत्येक गावाला उठून विचारलं होतं की तुमच्यात पाणी आलंय का, तेव्हा पाणी ज्या गावांना पोचलंय त्यांना पोचलंय, ज्या गावांना पोचतंय त्यांना पोचतंय, ज्या गावाला पोचणार आहे त्यांना पोचणार आहे. तर पाणी मतदारसंघात आले का, तर पाणी मतदारसंघात आलेलं आहे आणि त्या संदर्भातला निर्णय जनता घेईल. हे बेगडी पुढारी नाही घेणार आहे. त्यांच्या डोळ्यावर जी झापड आहे ती झापड 23 तारखेला उडेल आणि मग पाणी दिसेल आणि जमीन पण दिसेल. आता जमिनीवर नाही ते अकाउंट रिचार्ज झाल्यामुळे ते हवेत आहेत आणि त्यामुळे ते बोलतात.
भाऊ, जसा इकडे विरोधक एकत्र आले, पण तुमच्या इकडे तुमचा 20 वर्षाचा संघर्ष संपल्याचं दिसतंय, बंधू बरोबर आलेले आहेत, काय फायदा होईल किंवा काय बोलणं झालं या सगळ्या गोष्टी?
नाही, मुळातच काय की आमच्या दोघांचं काय बोलणं झालं तर बोलणं झालेलंच नाही. आता गेल्या 10 वर्षापासून त्यांना आलेले अनुभव, त्यांचा झालेला वापर आणि त्यातून आलेलं नैराश्य या परिस्थितीमध्ये सध्याची तालुक्याची परिस्थिती आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा या तालुक्यामध्ये या लोकांच्यापेक्षा माझं काम चाललंय ते चांगलं चाललंय, पाण्याच्या संदर्भातलं काम चांगलं चाललंय आणि का आम्ही भाऊ म्हणून एकत्र नाही यावं? जर वेगवेगळ्या रक्ताची माणसं, वेगवेगळ्या DNAची माणसं एकत्र येत असतील आणि वेगळा अजेंडा राबवत असतील तर आम्ही तर सख्खे भाऊ आहोत, असं काही आमचे खानदानी दुश्मन थोडी नाही.
काय फायदा होईल त्यांच्या बरोबर येण्यामुळं?
नाही, फायदा तर होईल ना, एका मताचा फायदा होतो. मग हे तर राजकारणामध्ये 10 वर्ष एवढ्या ताकदीनं काम करणार ही संघटना आहे तर फायदा तर होईल.
परवा अजित पवारांची जी सभा झाली फलटणच्या भागामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, अनेक रामराजेंवर टीका केलेल्या आहेत, मात्र त्याच्यावर एकही टिप्पणीला त्यांनी उत्तर दिलेलं नाही रामराजेंनी.
नाही, रामराजेवर टीका केली त्यांना काय फरक पडतो? ही लोक निर्धावलेले लोक आहेत, यांना कोणी टीका केली फरक पडत नाही. हे स्वतःच्या अजेंड्यापासून बाजूला जात नाही, हे कुठेही इमानदारीने राहत नाही. जर आत्तासुद्धा ते शरद पवार साहेबांच्या सोबत असले तरी शरद पवारच्या जिल्ह्यातल्या अनेक सीटला ते विरोध करतायत, कुठं कुठल्या सोयीच्या भूमिका घेतायत. त्यामुळं रामराजे हा सगळ्यात डरपोक आणि सगळ्यात बैमान पुढारी आहे. त्यांनी आज तागायत कधी कुणाशी इमानदारीने राहिले नाहीत आणि कधी इमानदारीने कुणाला वागवलेलं नाही. त्यांना एवढं बाकी चांगलं ज्ञान आहे की कुणाला कुठं वापरायचं आणि कुणाला कुठं फेकून द्यायचं. त्यामुळे ज्याचा वापर ज्या ठिकाणी करता येईल तिथं करतात, ज्याला फेकून द्यायचं फेकून देतात, अशा पद्धतीची भूमिका घेतात. पण आत्तापर्यंत हे पितळ उघडं पडत नव्हतं, कारण कायम सत्तेत होते, मंत्री होते, सभापती होते, त्यामुळे हे सगळं झाकून जात होतं. आता उघडं पडतं, एवढाच फरक आहे.
शेवटचा एक प्रश्न आहे की विजयाची खात्री किती सांगाल तुम्ही आपल्या ह्या मतदारसंघात, कारण विकास कामं झालेली आहेत, पण तरी पण तुम्ही तुमच्या मते काय सांगाल?
माझ्या मते ही निवडणूक ही विकास कामावरची निवडणूक आहे. विकास काम, पाणी वर्सेस द्वेष ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी सांगितलं की खूप पुढे गेलेली निवडणूक आहे, जनतेनं निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि मी खात्रीनं सांगेन की या मतदारसंघातला जो विजय असेल, या मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या असतील त्यातलं सगळ्यात उच्चांकी लीड या निवडणुकीत असेल असं मी खात्रीने सांगतो.